हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
निर्धार परिवर्तन यात्रेच्या चौथ्या दिवशीची सातवी सभा आज विक्रमगड इथं होते. या सभेचे प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री आदरणीय भुजबळ साहेब, विधिमंडळाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गट नेते आदरणीय दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय गणेशजी नाईक साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय आनंदजी ठाकूर, माननीय पांडुरंगजी वरोरा, माननीय जयदेवजी गायकवाड, आदरणीय फौजा खान मॅडम, आदरणीय चित्राताई वाघ, या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनीलजी भुसारा, या विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष प्रमोदजी कोठेकर, इथं व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व विविध आघाड्याचे सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित या जिल्ह्यातील आणि राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय नेते, या सभेला उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी, या परिसरातील वडीलधारी मंडळी, इथं उपस्थित तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो, रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मा जिजाऊ यांच्या समाधीच्या स्थळी नतमस्तक होऊन आणि महाडला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस वंदन करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या निर्धार परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली आहे. आज चौथा दिवस आहे, सातवी सभा आहे आणि ती सभा आज या ठिकाणी विक्रमगडला होते. खरं तर या निर्धार परिवर्तन यात्रा रायगडला का चालू केली याबाबत मला एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही निवडताना रायगडच का निवडलं, महाडलाच पहिली सभा का घेतली? त्या पत्रकाराला मी सांगितलं की या देशामध्ये जर पहिल्यांदा दिल्लीच्या तख्तशहाच्या विरोधात परिवर्तनाची लढाई कुणी केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी केली. मनुस्मृतीच्या विरोधात या देशामध्ये परिवर्तनाची पहिली चळवळ जर कुणी उभी केली असेल तर ती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणून या दोन महापुरुषांना, महामानवांना वंदन करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत या देशात आणि राज्यात परिवर्तन झालं पाहिजे यासाठी समाज जागृती करण्यासाठी ही यात्रा काढलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊन 4 वर्ष 7 महिन्याच्या आसपास झालाय. एका दीड महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. पण मी ज्या वेळेस 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीतले भाषण आजही युट्यूबवर मोदींची पाहतो आणि आता जे मोदी भाषण करतात हे मोदींचे दोन रूप पाहिल्यानंतर मला गजनी पिक्चरच्या आमिर खानची आठवण येते. तुमच्यापैकी अनेक जणांनी कदाचित ते पिक्चर पाहिलं असेल.
अचानकपणे त्या पिक्चरमध्ये आमिर खानची स्मरणशक्ती जाते आणि मग त्याला शरीरावर लिहून ठेवावं लागतं. तशीच आता मोदींची अवस्था झालेली आहे असं मला वाटतं. कारण 2014च्या निवडणुकीत याच मोदी साहेबांनी देशाच्या 125 कोटी जनतेला अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं. आता गावागावात जा, कदाचित विक्रमगडच्या चौका चौकात सुद्धा अच्छे दिनच्या बाबतीत चेष्टा होत असेल. आम्हाला एखादा जर भाजपचा कोण पदाधिकारी भेटला, आमदार भेटला, कसं काय अच्छे दिन का एवढं जरी विचारलं तर तो भाजपचा आमदार सुद्धा आमच्याकडे बघून हसतो. पण तुम्ही आम्ही केलेली चेष्टा सोडून द्या. पण 3-4 महिन्यापूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळातले एक मंत्री जे महाराष्ट्राचे, ज्यांचं नाव नितीन गडकरी आहे, एका हिंदी चॅनलला मुलाखत देत होते. मुलाखत संपत आली, वार्ताहराने विचारलं, क्या आप नितिन जी बता सकते हैं कि अच्छे दिन कब आने वाले हैं? नितिन जी म्हणले, ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, इनको महसूस करना होता है. मी माझ्या मनाचं काही बोलत नाही. युट्यूबवर आताही तुम्ही मुलाखत पहा. मी आज इथे विक्रमगड, जव्हार, मोखाडा या परिसरातील तुम्ही उपस्थित सर्वांना विचारायला आलो आहे, क्या आप अच्छे दिन महसूस कर रहे हो? अच्छे दिनच्या नावावर फसवलं. त्याच काळामध्ये नरेंद्रभाई मोदी म्हणले, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. आहे का इथे एखादा खातेदार की ज्याच्या खात्यावर मोदीचे 15 लाख आलेत? 15 लाखाच्या नावावर फसवलं. कदाचित तुम्हाला त्यावेळेसची 2014ची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जाहिरात आठवत नसेल. जाहिरात होती महागाईवर. 2014ला बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे हे बांडगुळ आपल्याला महागाई फार वाढली म्हणत होते. ज्या वेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती, त्यावेळेस हे बहुत हो गई महंगाईची जाहिरात करत होते. ज्या वेळेस या देशात 375 रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस महागाईचा डोंगर फार वाढला याबाबत प्रचार करत होते. मी आज विचारायला आलोय तुम्हाला की आता कसं आहे? थोडा हिशोब सांगतो, लगेच तुम्ही हिशोब करावा ही माझी अपेक्षा नाही, पण घरी गेल्यावर रात्री झोपायच्या अगोदर इथं आलेल्यानी प्रत्येक मी जे बोललोय त्या पद्धतीने हिशोब करा आणि मोदींनी तुमची कशी लूट केली आहे हे लक्षात आल्यावर रात्री खरंच झोप आली का एवढं मला फोन करून सांगा. तुमच्यापैकी प्रत्येक जण मोटरसायकल वापरत असेल, डिझेल पेट्रोल भरत असेल. जर एका व्यक्तीने मोटरसायकल मध्ये 1 लिटर पेट्रोल भरलं आणि 14चा आणि आत्ताचा जर फरक काढला तर मागच्या 4 वर्ष 7 महिन्यात प्रत्येक दिवशी नुसत्या पेट्रोल मध्ये मोदी साहेबांनी तुमची 31 रुपये रोज प्रमाणे नीटनीटकी वाट लावलेली आहे. 375 रुपयाचा सिलेंडर माय मावल्या आमच्या इथं बसल्यात. आज सिलेंडरची किंमत काय? आपल्या इकडे सिलेंडर मिळतंय का सगळं रॉकेलवरच चाललंय? 960 रुपये. 960 आणि 375चा फरक काढा. महिन्याला एक सिलेंडर लागतं. 600 रुपये महिन्याला तुमची लूट मोदींनी केली. 4 वर्ष 7 महिने झालं. या 4 वर्ष 7 महिन्यात महिने किती त्याला भागले 600 रुपये. रात्री झोपताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि झोप लागली तर मला फोन करून सांगा झोप लागली. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला या 4.5 वर्षाच्या काळात कमीत कमी 1.5 लाख रुपयाला मोदी साहेबांनी अच्छे दिनच्या नावानं, महागाई कमी करण्याच्या नावानं 1.5 लाख रुपये प्रति माणूस गंडवलाय. वाईट एका गोष्टीचं वाटतं की 1.5 लाख रुपये आपली लूट करून सुद्धा तुम्हाला ती कळाली नाही. महागाई आजही थांबलेली नाही. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये आज इथं असंख्य तरुण आहेत. 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत तरुणाच्या या तरुणाईला आम्ही विचारायचो, या निवडणुकीत तुम्ही काय करणार? त्यावेळेस ही तरुणाई आमच्याकडे बघायला तयार नव्हती. जमिनीवर दीड दीड फूट उड्या मारून हर हर मोदी, घर घर मोदी म्हणायचे. दोष त्यांचा नाही आहे. मोदी साहेबांनी एका भाषणात सांगितलं, मैं इस देश के नौजवानों से कहना चाहता हूं कि आप मुझे प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल 2 करोड़ रोजगार निर्माण करूंगा. म्हणजे नोकऱ्या. आमच्या तरुणाईला वाटलं मोदी दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देणार आहे, त्यातली एक नोकरी आपल्याला मिळणार आहे, ती नोकरी मिळाली की लगेच छोकरी मिळणार आहे, छोकरी मिळाली की हम दो हमारे दो, आपल्या घरात अच्छे दिन. 4 वर्ष 7 महिन्यानंतर त्याच तरुणाईची आम्ही आता भेट घेतोय. आम्हाला भेटते म्हणतं आता कसं सोयरीक सुद्धा आली नाही म्हणले 4.5 वर्ष. नोकरीच्या नावानं या देशातल्या तरुणाईला फसवलं. काल भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनाचा समारोप झाला. समारोपाचं भाषण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलं आणि भाषण करताना एखाद्यानं किती खोटं बोलावं त्याला काय मापदंड नाही. पण कालच्या अधिवेशनात देशाचे प्रधानमंत्री म्हणले कि मुझे गर्व होता है कि मेरे सरकार पे एक भी भ्रष्टाचार का आरोप नहीं है. तो मोदी जी बताइए व्यापम क्या था? मोदी जी सांगावं लागेल ललित गेट काय होतं? मोदीजी सांगावं लागेल हे राफेल काय आहे? मोदीजी सांगावं लागेल की या महाराष्ट्रातल्या तुमच्या 16 मंत्र्यांनी 90,000 कोटी रुपये महाराष्ट्राचे लुटून नेले. हे भ्रष्टाचार नाही तर काय? पण तुम्ही म्हणता भ्रष्टाचाराचे आरोप तुमच्यावर नाही आहेत. माझे हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे. नवीन नवीन घोषणा करतील, आता टीव्हीवर भाषणं येतील, निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा वेगवेगळे स्वप्न दाखवतील. काल परवा तर माझं एका भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्यासोबत वाद झाला. तो म्हणत होता आम्ही पुन्हा सत्तेत येणार. म्हणलं कसं येणार? ते म्हणले आमच्याकडे मोदी आहेत. म्हणलं राहू दे तुझ्याकडेच. आम्ही एवढ्या जणाला गॅस कनेक्शन दिले, एवढ्या जणाला प्रधानमंत्री आवास योजना दिल्या. मी म्हणलं एकच काम कर, 2014 पासून मोदींनी 2018 पर्यंत जेवढी काही भाषणं केली ती सगळी भाषणं जरी एकदा तू मोदी साहेबाला ऐकवलीस तरी मोदी साहेब प्रचाराला बाहेरच पडणार नाहीत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, येतील आश्वासनं देतील, या आश्वासनाला बळी पडू नका. तुम्ही धारावाहिक पाहताना, तुम्ही सिनेमा पाहताना, कुठल्याही धारावाहिकाच्या आणि सिनेमाच्या अगोदर एक सूचना येते आणि त्या सूचनेमध्ये असतं, इस धारावाहिक की कथा पूरी तरह से काल्पनिक है. त्यामुळे मोदीचं भाषण आलं की तेवढी धारावाहिकाची सूचना लक्षात घ्यायची की मोदी के भाषण पूरी तरह से काल्पनिक है. एवढं एक मनावर घेऊ नका. अरे मोदीची लाट आली, त्या लाटेमध्ये अनेक गेले. वाईट या गोष्टीचं वाटतं की लोकनेते गणेश नायकांचा सुद्धा पराभव झाला, इथं भुसारांचा सुद्धा 4400 मतांनी पराभव झाला, पण लाट होती. एक गोष्ट लक्षात घ्या, जमीन विकून मिळवलेला पैसा, पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि असल्या लाटेत निवडून आलेले खासदार आमदार जास्त दिवस टिकत नाही.
मोदीची लाट तशीच विधानसभेच्या निवडणुकीत राहिली. महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांनी वेगवेगळ्या निवडणुका लढल्या. भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली, काँग्रेस वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली. आणि कधी नाही ते शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात, छत्रपती शिवाजी या महाराजांच्या या महाराष्ट्रात 123 आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. कधीच नाही. यापूर्वीचा इतिहास बघा, मोदीची लाट राहिली. महाराष्ट्राच्या जनतेला विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं की आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, आम्ही पारदर्शक सरकार देऊ. आज मला मुख्यमंत्र्याला विचारायचं आहे, तुम्हाला सुद्धा आज 4 वर्ष झालं महाराष्ट्राच्या सत्तेत येऊन भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्राचा दिलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्र तुम्ही भ्रष्टाचार युक्त केला. मी विधान परिषदेमध्ये आणि दादांनी विधानसभेमध्ये 16 मंत्र्याचे पुराव्यानिशी 90,000 कोटी रुपयाचे भ्रष्टाचाराचे घोटाळे आम्ही काढले. सभागृहात पुरावे दिले. पुरावे दिल्यावर सुद्धा मुख्यमंत्री काही हलायला तयार नाही. मुख्यमंत्र्याकडे क्लीन चिट आहेच. बरं, मंत्र्यांनी तरी कशा कशात पैसे खावे, काही मर्यादा? आमच्या बहिणीला तर काही कळालं नाही, लहान लेकराच्या चिक्कीतच पैसे खाल्ले. शिक्षण मंत्र्यांनी महापुरुषाच्या फोटोतच पैसे खाल्ले. सामाजिक न्याय मंत्र्यांनी स्कॉलरशिप जे विद्यार्थ्याला दिली जाते त्याच्यात पैसे खाल्ले. आरोग्य मंत्र्यांनी PSC सेंटरला दिल्या जाणाऱ्या औषधात पैसे खाल्ले. गृहनिर्माण मंत्र्यांनी एका प्लॉटमध्ये, एकाच प्लॉटला 2000 कोटी रुपये आणले. महाराष्ट्राच्या उद्योग मंत्र्यांनी काहीशे हेक्टर जमीन डिनोटिफाय करून 40,000 कोटी रुपये खाल्ले. आणि या राज्याच्या सहकार मंत्र्यांनी 2,500 कोटी रुपयाची नुसती दाळच खाल्ली. आणि इथल्या आमदारानं, जे आदिवासी मंत्री आहेत, आदिवासी विद्यार्थ्याला देण्यात येणाऱ्या तेलात, साबणात, शेंगदाण्यात, कशा कशात पैसे खाल्ले. आणि यांच्या सगळ्याची जर टोटल लावली तर 90,000 कोटी रुपयाला महाराष्ट्र तुम्ही लुटला. महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीच आता माफ करणार नाही.
तुम्ही म्हणता मोदी साहेब की भ्रष्टाचार झाला नाही. मला तर एका गोष्टीचं नवल वाटलं की सोलापूरला देशाचे प्रधानमंत्री आले, भाषण करायला उठले आणि भाषण करत करत म्हणले, अरे मैं ऐसा चौकीदार हूं जो रात को सोता नहीं हूं, चोरों को पकड़ता हूं. माग सगळ्यात मोठा चोर बसला होता सुभाष देशमुख, आणि ते दिसत होतं टीव्हीवर. आणि हे भाषण आता मोदींचं भाषण आहे, जगभरात जात. आता ज्या वेळेस मोदी साहेब म्हणले की मैं चौकीदार हूं, मैं रात को सोता नहीं हूं, मैं चोरों को पकड़ता हूं, हे सगळं भाषण लाईव्ह लंडन मध्ये विजय माल्या ऐकत होते, नीरव मोदी ऐकत होते, चोक्सी ऐकत होते, आडवं पडू पडू हसत होते, येड्यागत हसत होते. काय मोदी साहेब, किती तुम्ही बनवणार या देशातल्या आणि या राज्यातल्या जनतेला? महाराष्ट्राची जनता एवढी खुळी नाही आहे. एक वेळेस लाटेत लाट निर्माण झाली, पण त्या लाटेत किती नुकसान झालंय हे आता महाराष्ट्राच्या जनतेला कळालंय. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमची वाट लावल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही. या मतदारसंघाचे हाल तर काय आहेत बघा, काय वैभव आहे या मतदारसंघाचं. विक्रमगड, जव्हार, मोखाडा या तीन तालुक्याचा मतदारसंघ. मोखाड्यामध्ये मागे कुपोषित बालकांचा बळी गेल्यानंतर मी स्वतः दौऱ्याला आलो होतो. या राज्यात, या देशात सर्वाधिक कुपोषित बालक आदिवासी जर कुठं असतील तर आदिवासी मंत्र्याच्या मतदारसंघात. म्हणजे नेमका मंत्री आता काय करायला लागले का या मंत्र्यांची बुद्धीच कुपोषित झाली, आता हा प्रश्न इथं पडलेला. अरे मंत्र्यांच्या मतदारसंघात या विक्रमगडला आजही मंत्री जर बस स्टँड उभा करू शकत नसेल, गावात रस्त्यात येऊ शकत नसतील, आज दवाखान्याचा प्रश्न जर निर्माण झाला तर दमनला 70 किलोमीटर या भागातल्या लोकांना इलाज करायला जावं लागतं, हे खरंय का नाही? मग काय करायला मंत्री? 4 वर्ष मंत्री, तेही आदिवासी विभागाचे.
आणि काही येत होत नाही. म्हणूनच येणाऱ्या काळात आपण लक्षात ठेवा, हे सगळे फसवे आहेत, हे खोटारडे आहेत. आणि हे खोटारडं फसवं सरकार उलथून टाकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हे निर्धार यात्रा काढली आहे. आता एकच लक्षात ठेवा, बस परिवर्तनाचा निर्धार, अब की बार मोदी की हार. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.